नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. अन्नपूर्णा देवी यांनी अंगणवाडी आणि शाळेबद्दल खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. ती माहिती आपल्या समोर आलेली आहे. पंच्याहत्तर वर्ष बघा, आझादी का अमृत महोत्सव याच्या अंतर्गत झालेल्या शिक्षण मंत्रालयाचा जो निर्णय आहे तो निर्णय खूप महत्त्वपूर्ण झालेला आहे. अंगणवाडीमध्ये अंगणवाडी आणि शाळेसोबत यांची केंद्र जी उभारण्याची जी तत्वे आहेत ते तत्वे प्रकाशित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, धर्मेंद्र प्रधान आणि अन्नपूर्णा देवी यांनी संयुक्तरित्या शाळासोबत अंगणवाडी केंद्र उभारण्यासाठी मार्गदर्शक तत्वे केली प्रकाशित. अंगणवाडी व शाळा ही जोडण्याचं काम एकत्रितकरण जोरदारपणे सुरू आहे. परंतु अंगणवाडी सेविकांची एकच मागणी आहे की अगोदर आम्हाला मानधन वाढ द्या. केंद्राकडून खूप कमी प्रमाणात मानधन वाढ भेटत आहे, त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस या नाराज झालेल्या आहेत. केंद्राकडून लवकरात लवकर जास्तीत जास्त मानधनात वाढ व्हावी अशी अपेक्षा अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी व्यक्त केलेली आहे. केंद्रीय मंत्री केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथील शाळेसोबतच अंगणवाडी केंद्रे उभारण्यासाठी मार्गदर्शक तत्वाचे संयुक्तरित्या प्रकाशन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताचा दृष्टिकोन साकार करण्यासाठी हा उपक्रम एक महत्त्वाचा मौलाचा दगड ठरेल असं म्हटलेलं आहे, असा विश्वास धर्मेंद्र प्रधान यांनी यावेळी व्यक्त केला. बारावी पर्यंत शिक्षण घेतलेले नाहीत, परंतु पुढील पुढील शिक्षण घेण्यासाठी उत्सुक असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी एक समर्पित शिक्षण मॉड्यूल तयार केले जावे असे धर्मेंद्र प्रधान यांनी या कार्यक्रमात सुचवलेले आहे. शाळेसोबतच अंगणवाडीचं सहस्थानीकरण करण्यात यावं असे ते म्हटलेले आहेत. शक्य असेल तिथे शाळांच्या आवारातच अंगणवाडी केंद्र सुरू करा. या उपक्रमातून अंगणवाडी केंद्रामध्ये मिळणारे बालमंदिरातील शिक्षण आणि पहिलीपासून मिळणारे औपचारिक शालेय शिक्षण याच्यात सातत्य सुनिश्चित करण्यासाठी मार्गदर्शक तत्वे प्रदान केली जातील. तसेच संसाधनाचा योग्य वापर होईल असं म्हटलेले आहे. सक्रिय समुदाय सहभागाला प्रोत्साहन मिळेल आणि मुलांच्या पूर्व प्राथमिक ते प्राथमिक शाळेचा शाळेत जाण्याचा प्रवास अधिक सुलभ आणि पोषक होईल. या मार्गदर्शक तत्वांमधील खालील महत्त्वाचे मुद्दे त्यांनी अधोरेखित केले, तर ते महत्त्वाचे मुद्दे कोणते हे आपण जाणून घेऊया. तर बघा, ते मुद्दे आहेत की भारतातील मुलांची बालपणातील काळजी आणि शिक्षण ई सी सी एका एक एकात्मिक दृष्टिकोन आहे. जवळच्या शाळांमध्ये अंगणवाडी केंद्राचे सहस्थानीकरण निश्चित करण्यासाठी नियम आणि निकष, जवळच्या शाळांबरोबर अंगणवाडी केंद्राचे मॅपिंग, बालक अनुकूल शिक्षण वातावरणाची निर्मिती, समुदाय आणि पालकांचा सहभाग, प्राथमिक शाळांबरोबरच अंगणवाडी केंद्रांच्या सहस्थानीकरणात विविध भागधारकांची भूमिका, सध्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेश विविध मॉडेल्स अंमलात आणत आहेत आणि त्यांना काही कार्यकारी आव्हानांना सुद्धा तोंड द्यावे लागत आहे असं मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेलं आहे. मात्र शाळा अंगणवाडी केंद्राच्या सहस्थानिकरणामुळे दोन्ही विभागामधील म्हणजे शिक्षण विभाग आणि महिला व बाल विकास विभाग या दोन्ही विभागातील समन्वय आणि योग्य वेळी अंमलबजावणी झाली तर मुलांची बालपणाची काळजी आणि शिक्षण, ज्याला आपण ई सी सी म्हणतो, तसेच पायाभूत साक्षरता आणि अंकगणित एफ एल एन सेवा मोठ्या प्रमाणात बळकट होतील. हा दृष्टिकोन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीसच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. निरोगी आणि सक्षम बालकांसाठी एक भक्कम शैक्षणिक पाया तयार करणे हे या धोरणाचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. ही मार्गदर्शक तत्वे निपुण भारत मिशन आणि पोषण भी पढाई भी यांना एकत्रित करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तसेच जादुई पिटारा, जादुई ई पिटारा, आधारशिला यांच्यासारख्या अध्यापन अध्ययन साहित्याच्या टी एम एल वापराला देखील चालना मिळेल. ही सर्व साधने राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा बालवाडीच्या सुरुवातीच्या टप्प्याशी सुसंगत असून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने तयार करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधोरेखित केल्याप्रमाणे पूर्व प्राथमिक स्तरांवरून गुंतवणूक करणे आवश्यक आहे, कारण याच टप्प्यांवर मुलांचे चांगले शिक्षण, नैतिक, विचारशील आणि सहानुभूतीशील नागरिक घडवले जाऊ शकते, जे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याच्या स्वप्नपूर्तीकडे घेऊन जातील. तर नरेंद्र मोदी सरांचं तर खूप धन्यवाद, कारण की त्यांनी पूर्व प्राथमिक शिक्षणावर भर देण्यास सांगितलं आहे, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीसांना योजनांची कामे लावली जात आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीसांना मानधन कमी आहे, त्यामुळे भारत ज्या स्वप्नाकडे वळत आहे, दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी नरेंद्र मोदींना माझी एकच विनंती आहे, अगोदर अंगणवाडी सेविका मदतनीसांचा विचार करा. ज्यावेळेस तुम्ही पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या महिलांचा विचार कराल त्यावेळेसच खरं ही सहानुभूती सहानुभूतीशील नागरिक घडतील आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतची वाट न बघता अंगणवाडी सेविका मदतनीस दोन हजार तीस पर्यंतच भारताला विकसित राष्ट्र बनवण्याच्या स्वप्नपूर्तीकडे घेऊन जातील. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.